नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय महामार्गावर मोटरसायकलचा भीषण अपघात, एक ठार तर एकाची प्रकृती गंभीर. भरधाव वेगाने मागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने मोटरसायकल स्वारास कट मारल्याने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने मोटरसायकल डिव्हायडरवर जाऊन आदळल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एक ठार तर एक गंभीर जखमी झाला असून सदर घटना आज दिनांक 4 जून रोजी बोरी तुळजापूर मार्गावरील सुकळी या गावाजवळ सकाळी 11:30 वाजता घडली. विलास पुंडलिक इंगळे वय 48 राहणार महागाव असे या अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे, तर मनोज परसराम कदम वय 36 वर्ष राहणार महागाव असे गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव असून मराठवाड्यातील हातगाव येथे लग्न समारंभासाठी जात असताना बोरी तुळजापूर मार्गावरील सुकळी गावाजवळ मागून येणाऱ्या भरधाव वाहनाने कट मारल्यामुळे मोटरसायकल चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदर मोटरसायकल डिव्हायडर वर आदळली. यामध्ये मोटरसायकल चालवणारे विलास इंगळे यांचे डोके डिव्हायडरला जोरदार धडकल्याने डोक्याला लागलेल्या जबर माराने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेल्या मनोज कदम यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून त्यांना सुद्धा गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना लागलीच उमरखेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नांदेड येथील रुग्णालयात पाठविण्यात आले असून मृतक विलास इंगळे यांच्यावर उमरखेड येथे शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. मृतक विलास इंगळे हे माजी आमदार राजेंद्र नजरधने यांचे मेव्हणे होते. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच महागाव येथून नातेवाईक व चाहत्यांनी दवाखान्यात एकच गर्दी केली होती. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक कामर खिल्लारे व पोलीस कॉन्स्टेबल गजानन आडे करीत आहेत. MKM Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तुम्ही.